तर पाहुयात तारुण्यभानचा आजचा विषय.
नमस्कार. आजचा आपला विषय आहे गरोदरपणाचं नियोजन म्हणजे प्रेग्नन्सी प्लॅनिंग. काही विशेष आजार असतात व त्यामध्ये गरोदरपण असावं की नसावं, असेल तर काय धोके निर्माण होऊ शकतात व काय काळजी घेतली पाहिजे याविषयी आपण आजच्या सत्रामध्ये माहिती घेणार आहोत. वेगवेगळे आपण आजार बघूया. पहिला आजार आहे थायरॉइडचे आजार. त्याच्यामध्ये थायरॉइडचं प्रमाण कमी असू शकतं, जास्ती असू शकतं. दोन्हीमध्ये बाळ हे मतिमंद किंवा गतिमंद असू शकतं आणि म्हणून प्रेग्नन्सी प्लॅनिंग करताना रक्त तपासणी व नियंत्रण हे अत्यंत आवश्यक आहे. दुसरा आजार आहे डायबिटीस किंवा मधुमेह. मधुमेह जर असेल तर अवघड गर्भारपण व बाळंतपण होतं. त्यामुळे गरोदरपणामध्ये साखरेचं नियंत्रण अवघड होतं. गर्भामध्ये व्यंग निर्माण होऊ शकतात. मधुमेही स्त्री पुरुषांनी गरोदरपण प्लॅन करताना साखरेचं प्रमाण नियंत्रित ठेवणं आवश्यक आहे. नंतर फिट येणे, एपिलेप्सी. एपिलेप्सीची जी औषधं असतात त्याच्या परिणामाने गर्भामध्ये व्यंग निर्माण होतं आणि म्हणून जर गरोदरपण हवं असेल तर गरोदरपणात औषधं बदलणं गरजेचं ठरतं. गरोदरपण व हृदयरोग. सध्या तरुण वयात हृदयरोगाचं प्रमाण जास्त दिसतंय. तसंच हृदय शस्त्रक्रियेचंही प्रमाण वाढलेलं आहे. हृदयरोग असेल तर आयुष्यभर औषधं घ्यावी लागतात आणि गर्भावर त्याचा परिणाम होतो. आईवरती काय परिणाम होतो तर मृत्यूचा धोका असतो, कारण गरोदरपण आईच्या हृदयावरचं एक ओझं आहे आणि हृदयरोग हे डबल ओझं आहे आणि त्यामुळे गरोदरपण आणि बाळंतपण झेपेल की नाही याचा विचार जोडप्याने करणं अत्यंत आवश्यक आहे. नंतर किडनीचे आजार, मूत्रपिंडाचे आजार. किडनीचं काम खूप कमी झालेलं असेल किंवा डायलिसिस लागत असेल तर गर्भारपण टाळावे, कारण गरोदरपणात किडनीवर लोड येऊन त्या निकामी होऊ शकतात. त्यामुळे या बाबतीत काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. नंतर कॅन्सर. कॅन्सरमध्ये किमोथेरपी किंवा रेडिएशन दिलं जातं, त्याचा गर्भावर दुष्परिणाम होतो. आईला मृत्यूचा धोका असतो आणि बाळ पोरकं होऊ शकतं आणि त्यामुळे कॅन्सरमध्ये गरोदरपणाचं नियोजन अत्यंत आवश्यक ठरतं. नंतर मानसिक आजार.
मानसिक आजार जर असलेत तर त्या बाईला स्वतःची काळजी घेता येत नाही, मग बाळाची काळजी ती काय घेणार? आणि म्हणून गरोदरपण अजिबात नको. मानसिक आजारांचे जे औषधं असतात त्याचाही गर्भावरती दुष्परिणाम होण्याचा धोका असतो. थॅलेसेमिया आणि सिकल सेल यामध्ये गरोदरपणाचं प्लॅनिंग कसं करावं हा एक प्रश्नच असतो, कारण गरोदरपण व बाळंतपणामध्ये धोका निर्माण होऊ शकतो. गर्भाला सिकल सेल किंवा थॅलेसेमियाचा आजार हा होऊ शकतो. आई आणि वडील दोघांकडूनही आजार आला तर तो गंभीर आजार ठरतो. आई किंवा वडील दोघांपैकी एकाकडून जर आला तर त्याला ट्रेट म्हणतात. त्याच्यामध्ये गंभीरपणा नसतो पण गर्भाला तो होऊ शकतो आणि म्हणून जेनेटिक काउन्सिलिंग हे अत्यंत आवश्यक असतं. आई आणि वडील दोघांनाही बसून समजावून सांगावं लागतं की बाळाला जर हा आजार असेल, सिकल सेल आजार किंवा थॅलेसेमिया आजार, तर काय करायला पाहिजे. गंभीर स्वरूपाचा जर आजार असेल तर अशा वेळेला एम टी पी म्हणजे मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी किंवा गर्भपात करणं आवश्यक ठरतं. नात्यात लग्न. नात्यात जर लग्न झालं तर गर्भामध्ये व्यंग निर्माण होऊ शकतं आणि याची कल्पना दोघांनाही, आई वडील दोघांनाही देणं आवश्यक असतं आणि म्हणून पूर्ण तपासण्या कराव्या लागतात. आधीचे गर्भपात. आधीचा जर गर्भपात असेल तर परत गर्भपाताचा धोका हा होऊ शकतो आणि म्हणून जेनेटिक स्टडी प्लस काउन्सिलिंग म्हणजे समुपदेशन अत्यंत महत्त्वाचं ठरतं. आधीचा गर्भपात असेल तर आईची टॉर्च टेस्ट करावी लागते आणि ती जर टेस्ट पॉझिटिव्ह असेल तर त्याचा इलाज करणं किंवा खूपच गंभीर असेल तर त्यावेळेला गर्भपात करणं आवश्यक ठरतं. इतर तपासण्यासुद्धा आधीचा गर्भपात असेल तर कराव्या लागतात. उदाहरणार्थ गुप्तरोग, कुपोषण, मधुमेह, लघवीमध्ये जंतुदोष आणि हे आजार जर निघालेत तपासणीमध्ये तर त्यावरचा उपाय करणं आवश्यक ठरतं. नंतर स्त्रीचं वय, गरोदर स्त्रीचं वय तीस वर्षांपेक्षा जर जास्त असेल तर गर्भामध्ये व्यंग निर्माण होऊ शकतं आणि म्हणून गरोदरपण राहण्याआधीच पूर्ण तपासण्या आवश्यक असतात. नंतर लठ्ठपणा. लठ्ठपणा जर असेल तर गरोदरपण व बाळंतपण दोन्ही पण अवघड होऊ शकतात आणि त्यामुळे गरोदर राहण्याच्या आधीच वजन कमी करणं अत्यावश्यक ठरतं. नंतर आईला टॉक्सोप्लाझ्मा नावाचा जंतुदोष, याच्यामध्ये गर्भपात होऊ शकतो, बाळात व्यंग निर्माण होऊ शकतं आणि त्यामुळे गरोदरपणापूर्वीच उपचार आवश्यक ठरतो. नंतर रुबेला.
रुबेला जर आईला आजार असेल तर त्यामध्ये गर्भपात होऊ शकतो, गर्भामध्ये व्यंग निर्माण होऊ शकतं आणि त्यामुळे या बाबतीतली तपासणी अत्यंत आवश्यक ठरते. जर आईला जंतुदोष झाला असेल किंवा रुबेलाची जर लस घेतली असेल आईने तर पुढील सहा महिनेपर्यंत गर्भारपण टाळायला पाहिजे. नंतर क्षयरोग किंवा महारोग दोन्हीपैकी कोणताही आजार जर असेल तर ते महत्त्वाचं ठरतं, कारण यावरची जी औषधं असतात त्याचा गर्भावरती वाईट परिणाम होतो. उपचार पूर्ण झाल्यावरच गरोदरपणाचा विचार करणं आवश्यक ठरतं. नंतर एच आय व्हीची लागण, एड्सची लागण दोघांनाही जर असेल आई वडिलांना तर गर्भारपण टाळा. बाळाला लागण होण्याची शक्यता तीस टक्के असतं. गरोदर बाईला जर एच आय व्ही असेल तर आईला ए आर टी किंवा अँटी रेट्रोव्हायरल थेरपी द्यावी लागते. फक्त जर पुरुष एच आय व्ही पॉझिटिव्ह असेल तर डोनर सिमेनचा म्हणजे सिमेनचा दाता जो असतो त्याचा वापर ती जोडपी करू शकतात. नंतर गरमी, परमासारखे गुप्तरोग जर असेल तर त्याही बाबतीत काळजी घेणं आवश्यक आहे, कारण हे गुप्तरोग जर असेल तर गर्भात व्यंग निर्माण होऊ शकतं, गर्भपात होऊ शकतो, मृतपिंड जन्माला येण्याची शक्यता वाढते आणि त्यामुळे गरोदरपण राहण्याच्या आधी दोघांचे उपचार पूर्ण होऊ द्यावा लागतो. नंतर व्यवसाय, radiation therapy, x ray therapy आणि विषारी केमिकल्स यांच्यासोबत काम करणारी जी जोडपी असतात त्यांनी या बाबतीत जागरूक असणं अत्यंत आवश्यक आहे. कारण समजा ती बाई गरोदर राहिली तर गद गरोदर राहण्याचं ठरवल्यावर दिवस राहीपर्यंत व गर्भारपणी विशेषतः पहिल्या चार महिन्यात व्यवसायापासून दूर राहणं महत्त्वाचं ठरतं. नाहीतर गर्भपात, मृतपिंड, गर्भात व्यंग या गोष्टींचा धोका असतो. आणि काही वेळेला तर लक्षात घ्या की गर्भारपण नक्की नकोच किंवा जो आजार गर्भारपण किंवा बाळंतपणात वाढणार आहे किंवा स्त्रीच्या तब्येतीला खूप धोका आहे, मृत्यू होण्याची शक्यता आहे, अशा वेळेला गर्भारपण नक्की नको हा विचार आई वडिलांनी करणं अत्यंत आवश्यक आहे. आता या ठिकाणी मी माझा आजचा विषय थांबवते, पण तुमच्या मनात या विषयाशी संबंधित जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही तुमच्या कॉमेंटमध्ये टाकाल म्हणजे मला त्याचं उत्तर देता येईल. धन्यवाद.